नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 4 जानेवारी 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेले आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आज आपण निफ्टीचा अनालिसिस पहिल्यांदा बघणार आहे, कारण उद्या गुरुवारी निफ्टीची आपल्याला वीकली ऑप्शन एक्सपायरी असणार आहे. कालच आपण ज्यावेळेला निफ्टीचं विश्लेषण केलं होतं त्यावेळेलाच मी तुम्हाला सांगितलेलं होतं की आपल्याला इथे वरच्या बाजूला ही इम्पॉर्टंट लेवल असणार आहे. ही लेवल कोणती आहे तर 21,692ची लेवल आहे. आपण 21,700ची लेवल आहे असं समजलं होतं. खालच्या बाजूची लेवल घेत असताना आपल्याला खरं बघायला गेलं तर हा चॉईस होता, पण मी तुम्हाला सांगतानाच सांगितलेलं होतं की आपण हा चॉईस का घेत नाहीये. त्याच्याऐवजी हा जो स्विंग हाय आहे, हा स्विंग हाय आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून का घेतोय हे मी तुम्हाला काल सांगितलेलं होतं. कालचा व्हिडिओ जर तुम्ही काळजीपूर्वक बघितला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल. आणि तुम्हाला म्हणजे आज हा चार्ट बघून आश्चर्य वाटेल की आपण ज्या पद्धतीने ह्या लेवल काढल्या आणि ह्या लेवलच्या बेसिसवर आपण ह्या खालच्या तीन लेवल काढतो आणि तुम्ही बघू शकता की आज बरोबर आपण काढलेल्या तिसऱ्या लेवल पर्यंतच मार्केट जाऊन थांबलं आणि तिथून आपल्याला थोडीशी रिकव्हरी वरच्या बाजूनं बघायला मिळाली. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण जर समजा ही लेवल न घेता ही लेवल घेतली असती तर आपल्याला काय झालं असतं, मी त्याचं कारण काल सांगितलं होतं, आपल्याला सेलिंगच्या मार्केटमध्ये उशिरा एंट्री मिळाली असती आणि उशिरा एंट्री मिळाल्यावर काय झालं असतं, आपल्याला जास्त त्याच्यामध्ये चांगला ट्रेड मिळू शकला नसता. आपण वरच्या बाजूलाच हे केलेलं असल्यामुळे काय झालं, पहिल्या 15 मिनिटातच आपल्याला कळलं खालच्या बाजूला क्लोजिंग आलंय, लगेच आपण काय करू शकतो, एंट्री घेऊ शकतो जेव्हा हा लो तुटेल आणि त्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये अगदी तीनही टार्गेट बघायला मिळाली. तर हे झालं आपल्याला कशा पद्धतीनं आपण लेवल दिल्या होत्या आणि कशा पद्धतीनं आपल्याला याच्यामध्ये टार्गेट आली होती. आता ह्याच्यामध्ये सुद्धा मी सांगितलं होतं की निफ्टीमध्ये आपल्याला अशी तेजी झालेली बघायला मिळाली, मात्र मी सांगतानाच सांगितलं होतं की जेव्हा मंदी होते आणि पहिल्यांदा तेजी होते त्यावेळेला आपल्याला थांबायचं असतं. त्याच्यामध्ये आपण शॉर्ट टर्ममध्ये एखादा ट्रेड घेऊ शकतो, मात्र ही तेजी कंटिन्यू होण्याची शक्यता कमी असते. परत एकदा खाली येणार, खाली येत असताना आपल्याला बघायचं आहे की हा जो लो बनलेला आहे हा लो आपल्याला ब्रेक होतोय का. हा जर लो ब्रेक झाला तर मग आपल्याला डाऊन ट्रेंड कंटिन्यू होणार आहे हे लक्षात ठेवायचं. पण त्याच्याऐवजी जर थोडंसं इथेपर्यंत कुठेतरी आलं असतं आणि इथून वर जात असतं आणि परत वर जाताना हा हाय ब्रेक झाला असता तर मग एक डब्ल्यू पॅटर्न बनला असता आणि मग हा जो डाऊन ट्रेंड आहे थांबला असता आणि तेजी कंटिन्यू झाली असती. तर अशी प्राइस ऍक्शन ओळखण्यासाठी आपल्याला थोडा वेळ मार्केटला शांत चित्तानं निरीक्षण करावं लागतं आणि मग आपण काय करू शकतो, अशा पद्धतीनं परफेक्ट अनालिसिस करू शकतो. आता तुम्ही बघू शकता की आज निफ्टीमध्ये आपल्याला काय दिसतंय की मार्केटमध्ये जे सेलिंग झालं, थोडंसं साईडवेज झालं, परत सेलिंग झालं, परत साईडवेज झालं आणि परत सेलिंग झालं. तर ह्याच्यामध्ये आपल्याला कुठेही सायझेबल रिकव्हरी बघायला मिळाली नाही. त्याच्या अगेन्स्ट बँक निफ्टीमध्ये शेवटी आपल्याला थोडी रिकव्हरी बघायला मिळाली. त्याचं कारण सुद्धा मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. तुम्ही जर हे अनालिसिस अगदी बारकाईनं बघत असाल आणि समजून घेण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला ते लक्षात येईल. बँक निफ्टीच्या वेळेला मी तुम्हाला ते सुद्धा दाखवणार आहे. तर हे झालं आज निफ्टीमध्ये कशा पद्धतीनं आपल्याला मार्केटमध्ये मुवमेंट बघायला मिळाली. आता ह्याच्यानंतर आपण काय करूया, उद्या कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते, एक्सपायरीच्या दिवशी कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे काय केलंय बघा, मी सहसा ट्रेंड लाईन काढत नाही, पण ज्यावेळेला आपल्याला अशी ट्रेंड लाईन दिसते त्यावेळेला आपण ती काढायची असते, कारण आपल्याला त्याच्यामुळे एक ॲडिशनल त्याचा बेनिफिट मिळतो. तर आपण काय करतो, आपल्या जे 3 टार्गेट थिअरी आहे तर त्याच्यावरच मी जास्त रिलाय करतो, पण तुम्हाला जेव्हा जेव्हा अशी क्लिअर कट ट्रेंड लाईन दिसते त्यावेळेला ती तुम्ही काढली पाहिजे. आता ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, याच्यामध्ये असं होऊ शकतं की आपण खाली जातोय, उद्या कदाचित आणखीन ओपनिंग नंतर खाली जाऊ आणि एक वेळ अशी येईल की ज्या वेळेला कदाचित ही आपण ट्रेंड लाईन वरच्या दिशेनं ब्रेक करू. ब्रेक केल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा वर जात असतं, ट्रेंड लाईन ब्रेक होत असते, आपल्याला त्याच्यामध्ये खरेदी करायचं नाहीये. काय व्हायचं करायला द्यायचं, मार्केटला सेटल व्हायला द्यायचं, वर जायला द्यायचं, त्याला परत खाली यायला द्यायचं आणि खाली येत असताना मग ही ट्रेंड लाईन सपोर्ट म्हणून काम करतेय का हे चेक करायचं. इथे जर खालीपर्यंत आली, ट्रेंड लाईन सपोर्ट म्हणून काम करायला लागली आणि वर जायला लागली, आता इथून वर जायला लागली ह्याचा अर्थ लगेचच बाय करायचं नाहीये. आता आपल्याला हा जो हाय बनवलेला आहे हा ब्रेक होतोय का हे बघायचं आणि मग आपल्याला लक्षात येईल की इथे प्रॉपर पद्धतीने एक डब्ल्यू पॅटर्न तयार होईल आणि डब्ल्यू पॅटर्नच्या ब्रेकआउटला आपल्याला मग एक कॉन्फिडन्स मिळू शकेल की मार्केटमध्ये एकदा तेजी येऊ शकते. असं झालं तर ह्या गोष्टी करायच्या आहेत.
तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. म्हणजे नुसतं ट्रेंड लाईन ब्रेक करून वर गेलं, काही जणांना असं वाटतं की एखादी लेवल आहे ती लेवल वरच्या दिशेनं ब्रेक केल्या केल्या ब्रेकआउट आला असं वाटतं, त्याला ब्रेकआउट म्हणत नाहीत. ब्रेकआउट कशाला म्हणतात? ती ट्रेंड लाईन ब्रेक केली पाहिजे, त्याच्यावर क्लोजिंग दिलं पाहिजे, त्यानंतर थोडंसं वर जाऊन ती लेवल टेस्ट करायला खाली आलं पाहिजे आणि त्यानंतर पुन्हा जर वर जात असेल तर इथे प्राइस ॲक्शन झाली पाहिजे. म्हणजे जो ब्रेकआउट आलाय त्या ब्रेकआउटच्या जवळ, त्या ब्रेकआउट लेवलच्या जवळ आपल्याला एक पॉझिटिव्ह प्राइस ॲक्शन दिसली पाहिजे. ती दिसली तर मग आपण तो ब्रेकआउट टिकाऊ आहे असं म्हणतो. नाहीतर एखादी लेवल काय होते, थोड्या वेळासाठी ब्रेक होते, वर जाते आणि लगेच आपण ब्रेक तिथनं पुन्हा खाली येतो, तर त्या ब्रेकआउट त्याला आपण ब्रेकआउट म्हणत नाही. तर ते आपल्याला काय असतं, आपल्याला त्याच्यामध्ये ट्रॅप करण्यासाठी लावलेला तो सापळा असतो, असं आपण त्याला फार फार तर म्हणू शकतो. तर इथे मी तुम्हाला ही ट्रेंड लाईन समजून सांगायचा प्रयत्न केलाय, किती परफेक्ट पद्धतीनं काम करते बघा. त्यामुळे ज्यावेळेला ब्रेक होऊन वर जाईल त्यावेळेला सुद्धा ती परफेक्ट पद्धतीनं काम करण्याची शक्यता जास्त आहे. आता आपण बघूया की उद्या कशा पद्धतीनं मार्केटमध्ये मुवमेंट होऊ शकते. प्राइस ॲक्शनच्या दृष्टीनं समजून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला ट्रेंड लाईन कळली आहे, त्याच्यावर आपल्याला वरच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल म्हणून मी ही लेवल घेतली आहे. ही जी लेवल आहे ही लेवल कोणती आहे तर 21,596 ची आहे, 21,600 ची लेवल आहे असं आपण समजतोय. खालच्या बाजूला आपण काय केलंय, खालच्या बाजूला आपण इथे बघू शकतो की ही जी लेवल आहे ही लेवल आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. परफेक्ट 21,500 ही खालच्या बाजूची लेवल आहे. वरच्या बाजूला 21,600, खालच्या बाजूला 21,500. आता काय होऊ शकतं, फ्लॅट ओपन झालं आणि वर जात असेल आणि वर जात असताना ह्या लेवलच्याही वर टिकलं तर काय होऊ शकतं, मग मार्केटमध्ये थोडीशी तेजी होऊ शकते आणि मग वर जात असताना 21,650, 21,700, 21,750 अशी टार्गेट बघायला मिळू शकतात. अर्थात ही गोष्ट लक्षात ठेवायची, दाखवताना मी असं दाखवलंय पण असं होईल असं नाही. इथून वर ब्रेकआउट येईल, इथपर्यंत जाईल, लेवल टेस्ट करायला खाली येईल आणि मग कदाचित इथून वर जाऊ शकतं. अशी ही झाली अगदी पुस्तकात जशी दाखवलेली असते त्या पद्धतीची प्राइस ॲक्शन. प्रत्यक्षात असं घडेल असं नाही, पण ह्या पद्धतीनं आपल्याला प्राइस ॲक्शन दिसली तर मग आपण ओळखू शकतो की मार्केटमध्ये तेजी येईल. अन्यथा काय होईल, अन्यथा मार्केटमध्ये सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, कारण ज्या पद्धतीनं आज क्लोजिंग आलंय सेलिंग थोडं आणखीन सकाळच्या सत्रामध्ये कंटिन्यू होण्याची शक्यता आहे. मात्र 21,500 सपोर्ट लेवल होती, आज सपोर्ट घेतलाय. उद्या जर ब्रेक झाला, आता ब्रेक कसा होऊ शकतो, 2-3 पद्धतीने होऊ शकतो. फ्लॅट ओपन होऊन ब्रेक होऊ शकतो किंवा डायरेक्ट गॅप डाऊन ओपन होऊ शकतं. फ्लॅट होऊन जर ओपन होऊन खाली जात असेल तर आपल्याला लगेच ट्रेड घ्यायला हरकत नाही. मात्र गॅप डाऊन झाला इथे कुठेतरी 21,450च्या आसपास किंवा 425च्या आसपास असं ओपनिंग झालं आणि त्याच्यानंतर जर मार्केटमध्ये आपल्याला ओपनिंग नंतर ट्रेड करायचं आहे तर त्याच्यामध्ये काय होऊ शकतं, एक बाउन्स येऊ शकतो. कारण ज्यांनी हा ट्रेड कंटिन्यू केलाय त्यांना ओपनिंगलाच काही न करता प्रॉफिट वाढलेलं दिसणार, त्यामुळे ते लोक प्रॉफिट बुकिंग करू शकतात. तर त्याच्यामुळे खूप गॅप डाऊन ओपन झालं तर एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. आणि मग हे जे क्लोजिंगचा एरिया आहे ह्या एरियामध्ये काय प्राइस ऍक्शन होतीये, इथनं रेझिस्टन्स घेतला जातोय का की इथे सपोर्ट घेऊन वर जातंय, ह्याच्यावर मग पुढचं सर्व गोष्टी अवलंबून असणार आहे. तर ते सगळं क्लिअर कळल्याशिवाय आपल्याला मग पुढचा ट्रेड मिळणार नाही. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. फ्लॅट ओपन झालं आणि समजा खाली येत असेल आणि 21,500 ची लेवल ब्रेक होत असेल तर मग खाली येत असताना 21,450, 21,400 आणि 21,350 अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर इथे मी तुम्हाला दोन्ही तिन्ही गोष्टी सांगायचा प्रयत्न केलाय. फक्त गॅप अप ओपन झालं तरी सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे की ह्या लेवलच्या वर एक प्राइस ऍक्शन घडायला पाहिजे आणि ह्या लेवलच्या वर ब्रेकआउट यायला पाहिजे, तरच आपण वर जाऊ शकतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. तर हे झालं निफ्टीमधलं आपल्याला प्राइस ऍक्शन नुसार विश्लेषण. आता आपण थोडंसं पटकन निफ्टीचं डेटा अनालिसिस सुद्धा करूया. आता डेटा अनालिसिस साठी मी ऑप्स्ट्रा ओपन केलंय. तुम्ही बघू शकता 21,523 ला क्लोजिंग दाखवतोय इथे. फ्युचर प्राइस 21,595 आहे. म्हणजे लक्षात येतंय की अजूनही मार्केटमध्ये ज्यूस शिल्लक आहे. ज्यूस शिल्लक आहे याचा अर्थ काय, अजूनही मार्केटमध्ये फ्युचरची प्राइस जी आहे ती प्रीमियम मध्ये आहे. प्रीमियम मध्ये याचा अर्थ अजूनही लॉंग टर्म मध्ये लोकांना वाटतंय की तेजीच होणार आहे आणि जे खरंच आहे. प्रॉफिट बुकिंग होऊ शकतं, आणखीन सुद्धा थोडं खाली जाऊ शकतं, पण अजूनही आपल्याला मार्केटमध्ये काही रिव्हर्सल आलेलं नाही, मंदी चालू झालेली नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. अजूनही प्रॉफिट बुकिंग आहे. तुम्ही इथे बघू शकता पुट कॉल रेशो. कालचा व्हिडिओ ज्यांनी बघितला असेल त्यांना आज लक्षात आलं असेल की निफ्टीमध्ये आज आपल्याला सेलिंग झालं, थोडंसं वर यायचा प्रयत्न झाला, परत खाली गेलं, परत वर यायचा प्रयत्न झाला आणि खालीच गेलं. त्याच्या उलट बँक निफ्टीमध्ये एकदा खाली आल्यावर हळूहळू हळू वर गेलं. याचं कारण कालच मी पुटकॉल रेशोच्या बाबतीमध्ये सांगितलेलं होतं. पुटकॉल रेशो त्याचा बँक निफ्टीचा काल 0.5 होता, तो ओव्हरसोल्ड होता. ओव्हरसोल्ड म्हणजे काय, खूप सेलिंग झालेलं होतं आणि त्याच्यामुळे काय असतो, पुटकॉल रेशो खूप कमी होतो. ओव्हरसोल्ड कंडिशनमध्ये काय होऊ शकतं, एक बाउन्स येऊ शकतो. म्हणून आज तुम्हाला बँक निफ्टीमध्ये बाउन्स बघायला मिळाला, निफ्टीमध्ये बाउन्स बघायला मिळाला नाही. त्याचं कारण पुटकॉल रेशो होता. आता इथे बघा आज काय दिसतंय, 0.62 दिसतोय. थोडंसं खाली जायला पण संधी आहे आणि त्यानंतर बाउन्स येऊ शकतो, असं आपल्याला हा पुटकॉल रेशो सांगतो. अर्थात असं काही फिक्स नाहीये की 0.5 झालं की बाउन्स येणारच आहे. हे आपण मागच्या काही वर्षांच्या अनुभवावरनं साधारण आपण असे ठोकताळे लावू शकतो की आता बाउन्स येण्याची शक्यता आहे. तर थोडंसं खाली गेल्यानंतर बाउन्स येऊ शकतो. एक्सपायरी कुठे होऊ शकते, 21,550 ला मॅक्स पेन दिसतंय, त्यामुळे इथे होण्याची शक्यता आपल्याला दिसते. 500 ते 550 ह्या रेंजमध्ये एक्सपायरी होण्याची शक्यता आहे. म्हणजे आता जिथे आहोत इरून फिरून तिथेच येण्याची शक्यता दिसते, पण असं होणार नाही. हे आकडे उद्या सकाळी जसं मार्केट चालू होईल त्यानुसार बदलत जातील. आता आपण थोडंसं खाली जाऊया.
खाली आल्यानंतर आपल्याला इथे बघायचं आहे की सगळ्यात उंच हिरवा स्तंभ कुठे आहे, सगळ्यात उंच इथे आहे, पण आता हे लांब राहिलंय, 22,000 आहे, बरोबर. आपण इथे बघितलं तर 21,600 ला सगळ्यात उंच स्तंभ आहे, 21,700 ला आहे आणि 22,000 ला आहे. म्हणजे तुमच्या काय लक्षात येतंय, इथे सगळीकडे 21,600 पासून पुढे ह्या सगळ्या लेवलला रेझिस्टन्स तयार झालेला आहे. हिरवे स्तंभ दिसत आहेत, याचा अर्थ आपल्याला हे सगळे रेझिस्टन्स आहेत. आणि आपल्याला लाल स्तंभ कुठे दिसत आहेत, तर आपल्याला इथे दिसतोय, म्हणजे 21,500 ला दिसतोय. त्याच्या खाली गेलात मग तुम्हाला खूप लांब जायला लागेल, अगदी 21,000 पर्यंत जायला लागेल. इथे एक उंच स्तंभ दिसतोय, पण हाही सुद्धा अजून लांब आहे. आपण काय आहे म्हणजे जसं ह्याच्यापासून आणि ह्याच्यापासून आपण दोघांपासून मधोमध आहोत. ही 22,000ची लेवल आहे, ही 21,000ची लेवल आहे, आपण मधोमध आहोत. तर त्याच्यामुळे 21,500लाच आपण पहिल्यांदा ट्रीट करायचं आहे. जर उद्या काही कारणामुळे 21,500ची लेवल तुटली, आता ही तुटली असं कधी म्हणणार आपण, 21,400च्या खाली जर टिकला तर. 21,500ला तोडून खाली गेला म्हणजे 21,500 तुटलं असं नाही. नेहमी लक्षात ठेवा 21,450 आहे, कारण आपण निफ्टी बघतोय, त्यामुळे 50-50 पॉईंटचा आपल्याला कुशन लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे ही समजा 21,500ची लेवल असेल तर ही 21,450ची लेवल असणार आणि ही 21,550ची लेवल आहे. ह्या दोन एरियामध्ये आपल्याला नो Trading झोन आहे, म्हणजे इथे काही होऊ शकतं. एखाद्या वेळेला इथपर्यंत खाली येऊन वर जाईल, एखाद्या वेळेला इथूनच वर जाईल, एखाद्या वेळेला इथल्या इथेच वर जाईल, आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळे ह्यापैकी कुठेही येऊन वर जाऊ शकतं. तर ह्या ठिकाणी एकदा रिव्हर्सल होण्याची शक्यता असते, तर ती गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. तर ते आपल्याला इथे पण दिसतंय, पण तुम्हाला लक्षात येते बघा रेझिस्टन्सच्या तुलनेत सपोर्ट किती कमी आहे, म्हणजे मार्केटचा कल आता प्रॉफिट बुकिंगकडे आहे, मार्केटचा कल आता मंदीच्या दिशेने आहे, कारण लोकांनी कॉल रायटिंग खूप करून ठेवलंय, मंदीच्या पोझिशन भरपूर बनवून ठेवल्या आहेत, तेजीच्या पोझिशन त्या तुलनेमध्ये इथे बघितलं तर हे दोन स्तंभ दिसत आहेत, बाकी सगळं आपल्याला कमीच दिसतंय. तर त्याच्यामुळे मंदीच्या पोझिशन जास्त बनवल्या आहेत. अर्थात मार्केट लक्षात ठेवा खूप जेव्हा ओव्हरसोल्ड होतं त्यावेळेला बाउन्स बॅक करतं, कारण लोकांना जेव्हा असं वाटायला लागतं की मार्केटमध्ये आता मंदीच होणार, त्या क्षणी तेजी व्हायला सुरुवात होते. हे मार्केटचा नियम आहे. ओव्हरसोल्ड झाल्यानंतर मार्केटमध्ये नेहमी तेजी होते. तर ही गोष्ट आपल्याला आता लक्षात आली असेल. हे झालं निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तुम्हाला इथे लक्षात आलं असेल बघा की बँक निफ्टीमध्ये मी जे सांगितलेलं होतं काल 0.51 असं जर आपल्याला पुटकॉल रेशो दिसतोय तर आता बाउन्स येऊ शकतो.
हे मी तुम्हाला सांगितलं होतं. कधी येईल आपण टायमिंग नाही सांगू शकत, पण आपल्याला एवढं कळतं की पुटकॉल रेशो जसा जसा कमी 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 व्हायला लागतो, ओव्हरसोल्ड व्हायला लागतं मार्केट, तसा आपल्याला बाउन्स येऊ शकतो. आणि तुम्ही बघू शकता की आज पहिल्यांदा एक मोठं सेलिंग झालं आपल्याला, त्याच्यानंतर सेलिंग नंतर मार्केटमध्ये एक बाउन्स आलाच लगेच. बघा सकाळच्या सत्रामध्येच आपल्याला बाउन्स बघायला मिळाला, परत एकदा सेलिंगचा प्रयत्न झाला आणि पुन्हा एकदा बाउन्स आला. तर आपल्याला आता इथे काय होतंय, डब्ल्यू पॅटर्न तयार होतोय. मात्र ह्या डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट कधी येणार आहे, जर ह्या लेवलच्या वर उद्या बँक निफ्टी टिकलं तर. बँक निफ्टीची लेवल वरची कोणती आहे, आता ही 47,784 ची आहे. आपण काय समजतोय, 47,775 ची लेवल आहे. 47,775च्या वर जर आपण बँक निफ्टीमध्ये टिकलो, ब्रेकआउट दिला तर काय होऊ शकतं, 47,875, 47,975 आणि 48,075 अशा तीन टार्गेटला आपल्याला वरच्या दिशेनं विचार करता येऊ शकतो. मात्र जर इथे ओपन झालं आणि खाली जात असेल तर खालच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिली आहे. ही कोणती आहे, 47,555, म्हणजे 47,500 ची लेवल आहे. काही कारणानं इथे ओपन झालं आणि खाली येत असेल तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की काय होऊ शकतं, खाली येत असताना पहिल्यांदा ही लेवल सपोर्ट म्हणून काम करेल आणि 47,500 ची लेवल जर ब्रेक झाली तर मग खाली येत असताना आपल्याला 47,000 म्हणजे 550 ची लेवल जर ब्रेक झाली तर 47,450, 47,350 आणि 47,250 अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण फिन निफ्टीचा चार्ट बघणार आहोत. तर फिन निफ्टीचा चार्ट मी इथे ओपन केला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जर समजा तुम्हाला फिन निफ्टीचं विश्लेषण करायचं असेल तर या चार्टचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही ठेवू शकता. हा झाला फिन निफ्टीचा चार्ट. आपण पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवतोय. त्याचाही तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. स्क्रीनशॉट काढून तुम्ही तुमच्या अनालिसिससाठी त्याचा उपयोग करू शकता. त्या पद्धतीनं तुमच्या लेवल येत आहेत की नाही हे तुम्ही टॅली करून बघू शकता. हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. सध्या स्टॉकमध्ये काय होतंय, चर्निंग चालू आहे. चर्निंग म्हणजे काय, सेक्टोरियल रोटेशन म्हणतात. म्हणजे आता पूर्वी ज्यांनी तेजी केली आहे त्यामध्ये आता प्रॉफिट बुकिंग येत आहे. पूर्वी ज्या स्टॉकमध्ये एवढी तेजी झाली नव्हती त्याच्यामध्ये आता आपल्याला तेजी होताना दिसते. तर मार्केटमध्ये असं सेक्टर रोटेशन म्हणतात याला. तर सेक्टर रोटेशन होत असतं. पहिले तेजी होते ती कदाचित बँकिंग क्षेत्रातल्या स्टॉकमुळे झाली असेल, तर पुढची होते ती IT मुळे होते, तिसरी असेल ती कदाचित फार्मास्युटिकलमुळे होईल. असं आपल्याला मार्केटमध्ये सायकल्स बघायला मिळतात. तर स्टॉक सध्या काय होतंय, चर्निंग मोडमध्ये आहेत, त्याच्यामुळे तेजी मंदी तेजी मंदी असं चाललंय. त्यामुळे एक प्रॉपर पद्धतीनं सध्या स्टॉक आपल्याला जसे हवेत तसे मिळत नाहीयेत, पण तरी सुद्धा मी काही स्टॉक काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करू, टाइम फ्रेम ही डेली सेट करूया. त्यानंतर मी तुम्हाला इथे जे स्टॉक घेतले होते ते सगळे एकत्रित करून दाखवतोय. सगळ्यात पहिल्यांदा जो आपण स्टॉक बघणार आहोत तो आहे ICICI general इन्शुरन्सचा. ICICI Lombard general इन्शुरन्समध्ये तुम्ही जर बघितलं तर आपल्याला काय लक्षात येतंय, आता सिस्टमॅटिक पद्धतीनं मार्केटमध्ये आपल्याला मंदी होताना दिसतेय. ओके, आणि हे होत असताना आपल्याला ही एक ट्रेंड लाईन पण दिसतेय. त्याचबरोबर आता ही एक आपल्याला सपोर्ट लेवल होती, म्हणजे एक आपल्याला जसं आपण म्हणू शकतो की एक सपोर्ट लेवल असते, तिथनं बाउन्स होतो, तसा ती लेवल सुद्धा आपण ब्रेक केली आहे. जर उद्या हा जर लो तुटला तर काय होऊ शकतं, खाली जात असताना आपल्याला 1340 रुपयाचं टार्गेट सुद्धा मग येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळू शकतं. हळूहळू मग खाली आपण अगदी 1310च्या दिशेनं सरकू शकतो, पण सगळ्यात पहिलं आपल्याला मोठं टार्गेट जर बघायचं असेल तर 1340 रुपयाच्या आसपास या स्टॉकमध्ये येणाऱ्या काही दिवसांमध्ये बघायला मिळू शकतं. तर हा झाला ICICI Lombard general इन्शुरन्सचा स्टॉक. दुसरा स्टॉक जो आहे तो आहे इन्फोसिसचा. इन्फोसिसचा स्टॉक आपण पूर्वी एकदा बघितला होता. आता इथे बघा तुम्ही कशासाठी बघितला होता ते सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा खूप मोठं सेलिंग आलं होतं, तर ते आता मी दाखवत नाहीये तुम्हाला. तर त्याची 50% लेवल इथे होती, म्हणजे 50% लेवलला आपल्याला रेझिस्टन्स घेणार हे माहिती आहे. खालनं वर जात असताना आपल्याला रेझिस्टन्स घेणार. त्याच्याबरोबर काय झालं, म्हणजे 50% लेवल आहे हा एक घटक झाला. दुसरा घटक काय आहे, तुम्ही इथे बघू शकता की एक मोठी तेजी झाली, परत खाली आलं, पुढच्या वेळेला तेजी झाली त्यावेळेला तेवढीशी मोठी झाली नाही आणि आपण खाली चाललोय. एम पॅटर्न बनत होता त्यावेळेलाच मी हा स्टॉक तुम्हाला दिलेला होता. तुम्ही मागच्या आठवड्यातले व्हिडिओ काढून बघितले तर तुम्हाला आठवेल. तर त्याचं ब्रेकआउट आत्ता झालंय. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, पॅटर्न बनायला लागतो, ते ब्रेकआउट येतो, त्यानंतर म्हणजे असं नाहीये की आज स्टॉक सांगितलं की उद्याच त्याच्यामध्ये आपल्याला हवी तशी मुवमेंट होईल, त्याच्यावर आपल्याला पुढे लक्ष ठेवायचं असतं. तर तुम्ही बघू शकता आज अखेर काय झालं, आपल्याला एम पॅटर्नचा ब्रेकआउट मिळाला खालच्या दिशेनं. आता एम पॅटर्न ब्रेकचा ब्रेकडाऊन मिळाल्यामुळे आता जर हा लो ब्रेक झाला उद्या तर काय होईल, मग खाली जात असताना आपल्याला 1470 रुपयाचं पहिलं टार्गेट आहे, त्यानंतर 1440 रुपयाच्या आसपास, 1438 रुपयाच्या आसपास मग आपल्याला दुसरं टार्गेट सुद्धा इन्फोसिसमध्ये बघायला मिळू शकतं. आता आपण दुसरा ITचा स्टॉक झाल्यानंतर आपण आणखीन एक ITचा स्टॉक बघूया, तो आहे टेक महिंद्रा. टेक महिंद्रामध्ये सुद्धा जसं इन्फोसिसमध्ये झालंय सेम पॅटर्न बनतोय, पण इथे अजून एम पॅटर्नचं ब्रेकआउट यायचं आहे. तुम्ही बघू शकता <clears throat> एक मोठी तेजी झाली, सेलिंग आलं, परत तेजी झाली, मात्र यावेळेला तेवढी मोठी होऊ शकली नाही आणि पुन्हा आपण खाली येतोय. एम पॅटर्न परफेक्ट जसा पाहिजे, पहिला हाय वर, दुसरा हाय खाली, आणि आपण आता एम चा जो सेंटर लाईन आहे ही जर आपण ब्रेक केली तर आपण पहिलं टार्गेट इथपर्यंत ठेवू शकतो 1226 रुपयापर्यंत, आणि 1226च्या खाली आपण जर टिकलो तर मग येणाऱ्या काळामध्ये 1200 रुपये, 1180 रुपये अशी टार्गेट आपल्याला मग खालच्या दिशेनं ठेवता येऊ शकतात. हा झाला IT सेक्टरमधला दुसरा आणि एकूण तिसरा स्टॉक. आता आपण त्याचं नाव होतं टेक महिंद्रा. आता आपण शेवटचा स्टॉक बघणार आहोत, त्या स्टॉकचं नाव आहे Coal India Limited. Coal India लिमिटेडमध्ये काय झालंय बघा, कोल इंडिया लिमिटेडमध्ये आपल्याला अतिशय चांगली तेजी मागचे बरेच दिवस बघायला मिळते आणि मार्केटनं आता थोडंसं प्रॉफिट बुकिंगचं धोरण घेतलेलं असल्यामुळे आपण इथे बघू शकतो तर आपल्याला काय दिसतंय, साधारणपणे हा जो आपल्याला टॉपला एक पॅटर्न तयार झालाय, बेरिश एनगल्फिंग सारखाच आहे, प्रॉपर पद्धतीनं बेरिश एनगल्फिंग झालेलं नाहीये. मात्र जर ह्या ठिकाणी ही जी लेवल आहे म्हणजे साधारण 384 रुपयाच्या आसपास ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेक केली तर येणाऱ्या काळामध्ये हा स्टॉक पुन्हा एकदा ही लेवल चेक करायला म्हणजे 360 रुपयापर्यंत खाली येऊ शकतो. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हा झाला कोल इंडिया लिमिटेड या कंपनीचा स्टॉक आणि त्या स्टॉकमध्ये आपल्याला टॉपला एक बेरिश पॅटर्न दिसतोय आणि त्याच्यामुळे आणखीन सेलिंग होऊ शकतं असं आपल्याला वाटतंय. तर हे झालं आपल्याला इंडेक्स बरोबरच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण <clears throat> तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक करायला आणि चांगल्या चांगल्या कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ तुम्हाला मी अपलोड केल्या केल्या विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.